गाईज, तुम्ही जर कोणासंगती व्हिडिओ कॉलवर बोलताय आणि सडनली समोरची व्यक्ती, तुम्ही ती व्यक्ती जोरात किंचाळून फोन कट केला तर, आणि तुम्ही तिला पुन्हा कॉल करून विचारलं काय झालं, आणि ती व्यक्ती तुम्हाला जर म्हणाली की तू आत्ता जे व्हिडिओ कॉलवर बोलत होता तर तुझ्या मागं मला एक, एक विद्रूप चेहरा दिसला, तर तुम्ही काय करताल? आजची जी स्टोरी आहे ही स्टोरी, हे जे मी आत्ता तुम्हाला सांगितलं ह्याच्यावरच रिअल लाईफमध्ये घडलेली स्टोरी. सुरू करण्याआधी अशाच हंटेड, मिस्टिरियस आणि हिस्टॉरिकल स्टोरीज ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. ही जी घटना घडली होती ही शुभम नावाच्या एका मुलाबरोबर घडली होती. शुभम हा मूळचा कोल्हापूरचा, अं, तो स्टुडंट होता. तो पुण्यात शिक्षणासाठी आला होता. फॅमिली बॅकग्राऊंड त्याचा भरपूर स्ट्रॉंग होता, भरपूर पैसेवाले होते. शुभम कोल्हापुरात असताना त्याची एक गर्लफ्रेंड होती. ते दोघं जण एकमेकांवर भरपूर भरपूर प्रेम करायचे आणि त्यांचं जे रिलेशन होतं हे त्यांच्या घरच्यांनाही माहिती होतं आणि त्या गोष्टीसाठी त्यांचा होकार होता आणि पुढे जाऊन ते त्या दोघांचं लग्नही होणार होतं. आता शुभम हा पुण्यामध्ये आला आणि त्यांनी शिक्षणासाठी पुण्यामध्ये आलता, तर त्यांनी एका एरियामध्ये एक रेंटवर फ्लॅट घेतला आणि तो तिथं राहत होता. आता आता शुभम पुण्यात येऊन फक्त आठच दिवस झाले होते आणि त्याचा रोजचा एक नियम होता की रात्री झोपायच्या अगोदर एक अर्धा पाऊण तास तो त्याची जी गर्लफ्रेंड होती नलिनी, तिच्याशी तो व्हिडिओ कॉलवर बोलायचा. आता एक दिवस असंच शुभम जेवण करून आला. रात्रीची काय दहा साडे दहा अकराची वेळ होती. शुभमने नलिनीला व्हिडिओ कॉल केला आणि तो जिथं बसला होता तो त्याचा सोफा होता आणि तो असा भिंतीला, सोफ्यावर भिंतीला टेकून बसला होता. आता हे दोघ जण गप्पा मारत होते, गप्पा चांगल्या रंगल्या होत्या. आता सडनली नलिनी जोरात किंचाळली आणि फोन कट केला. आता शुभमला कळलंच नाही की ही का ओरडली आणि हिने अचानक फोन का कट केला. त्यामुळं शुभमने तिला रेग्युलर कॉल केला. नलिनीने घाबरत घाबरत फोन उचलला आणि शुभम तिला म्हणाला की काय झालं, तू फोन का कट केला? तर नलिनी म्हणाली, अरे शुभम, मी आत्ता तुझ्या संगती व्हिडिओ कॉलवर बोलत होते तर मला तुझ्या मागे एक मुलगी अशी विचित्र चेहऱ्याची बसलेली दिसली. शुभमने ते ऐकलं आणि शुभम जोरात हसला आणि नलिनीला म्हणाला, अगं की तू काय मला भीती दाखवायचा प्रयत्न करतेस का? नलिनी म्हणाली, अरे नाही, मी खरं बोलते, मी पाहिलं तो, मी क्लिअर फोन मध्ये पाहिलं की तुझ्या मागे कोणतरी लेडीज अशी विचित्र चेहऱ्याची बसली, मुलगी होती ती. शुभम म्हणाला, तू आता बास करा, भरपूर झाली मस्करी, चल आता मलाही उद्या सकाळी कॉलेजला जायचंय आणि चांगली चेष्टा करतेस तू, चल गुड नाईट, ठेव आता फोन, आपण उद्या बोलूया. शुभम त्या रात्री झोपला. आता शुभम जेव्हा झोपेत होता त्यावेळेस त्याला सतत असं जाणवत होतं की आसपास कोणतरी फिरतंय, म्हणजे वावरतंय कोणतरी. आता शुभमने डोळे उघडले आणि आसपास बघितलं तर कोणी नव्हतं, लाईट बंद होती आणि शुभम त्या फ्लॅटमध्ये एकटाच राहायचा. आता ती रात्र त्यांनी कशी तरी काढली, कारण की त्याला येऊन त्या फ्लॅटमध्ये जस्ट पंधरा दिवस झाले होते. पण शुभमला हे जाणवत होतं की जेव्हापासून तो पहिल्या दिवसापासून त्या फ्लॅटमध्ये आलाय ना, तर त्याला तिथं असं अस्वस्थ वाटायचं, म्हणजे असं कोंडल्यागत वाटायचं. तो शुभमने त्याच्यावर दुर्लक्ष केलं होतं, त्या गोष्टीवर दुर्लक्ष केलं होतं. त्याला काय एक वर्षच राहायचं होतं आणि पुन्हा गावाला जायचं होतं कोल्हापूरला. आता शुभम ती रात्र शुभमने कशी तरी काढली. दुसऱ्या दिवशी आपला कॉलेजला गेला, रोजचं जी कामं असतात ती केली. आता दुसऱ्या दिवशी तो फ्लॅटवर येत होता, त्याच्याकडे एक बाईक होती. तर त्याची जी बिल्डिंग तो लांबून बघत होता ना, तर त्याला ती बिल्डिंग जरा अशी विचित्र भेसूर वाटत होती, पण तो इग्नोर करायचा, कारण की हे एवढं कोण सिरियसली घेत नाही. शुभम आपल्या रूम मध्ये आला, तो जेवण करून आला होता. आता रात्रीचे नऊ साडेनऊ चा टायमिंग झाला. त्याचं नेहमीच जे रुटीन होतं की रोज रात्री तो नलिनीला कॉल करायचा. आता त्यांनी पुन्हा आजही नलिनीला कॉल केला. आता व्हिडिओ कॉल चालू झाला आणि हे दोघ जण बोलतात होते की ती तिच्याबद्दल सांगते दिवस कसा गेला, हा हिच्या ह्याच्याबद्दल सांगतोय की आजचा दिवस असा होता तसा. आता अचानक नलिनी गप्प झाली आणि शुभमच्या मागे फोन मधून मागे बघू लागली. आता शुभमने तिला विचारलं काय झालं. नलिनी त्याला रागात म्हणाली, खरं सांग तू रूमवर कोण कोण आहे? शुभम म्हणाला, मी एकटाच आहे. नाही, खोटं बोलतोयस तू, मला दाखव. आता शुभम म्हणाला, काय झालं काय, पण तू असं का विचारती? नलिनी म्हणाली, मला माहित नाही, मला पूर्ण तो फ्लॅट दाखव व्हिडिओ कॉलवर, नाहीतर मी बोलणं बंद करेल. आता शुभम जरा सिरियस झाला की हे असं का बोलती, त्यामुळे त्यांनी तो व्हिडिओ कॉल चालू ठेवला आणि प्रत्येक रूम, किचन वगैरे सगळं दाखवलं. इव्हन त्यांनी टॉयलेट बाथरूम पण दाखवलं. आता पुन्हा येऊन तो सोफ्यावर बसला आणि नलिनीला म्हणाला, का तू असं का विचारलं? नलिनी काल सारखी आजही त्याला बोलली की अरे शुभम, तिथं कोणतरी लेडीज मला दिसती आणि आत्ता जे मी पाहिलंय तिच्या अंगावर कपडे नाहीये, खरं सांग तू माझ्या संगती खोटं तर बोलत नाही ना? शुभम म्हणाला, मला काय गरज आहे खोटं बोलायची आणि मी तुला असं वाटतं का मी असं काय करेल? आता ह्या दोघांची त्या विषयावरून भांडणं चालू झाली. आता भांडणं चालू झाली, ही भांडणं रात्री दोन अडीच वाजेपर्यंत त्यांची चालूच होती. आता शुभमही डिस्टर्ब झाला, तोही चिडला तिच्यावर. तिला म्हणाला की मी तुला एवढं कन्व्हिन्स करतोय, तू मला माझं ऐकतच नाहीये, ठेव फोन.
त्यांनी रागाने फोन ठेवला आणि तो झोपला होता. तो झोपेमध्ये त्याला कोणीतरी त्याच्या बाजूला बेडवर झोपलेलं जाणवत होतं. त्यामुळे शुभम चटकन उठला आणि तो डायरेक्ट मेन गेटच्या इकडे पळाला. आता त्याला कळत नव्हतं की का असं जाणवलं मला, कारण की शुभम ज्या सोफ्यावर झोपला होता त्याला असं वाटत होतं की बाजूलाच कोणतरी झोपलं आणि ते त्याच्या छातीवरून हात फिरवतंय. आता शुभम पूर्णपणे घाबरला होता. आता शुभमने त्याच रात्री त्याच्या वडिलांना फोन केला आणि वडिलांना म्हणाला की मला असं असं रूम मध्ये जाणवतं. त्याचे वडील म्हणाले, अरे असं काय नसेल, एकटा राहतोस त्यामुळं भास होत असेल तुला. आता शुभमला थोडा धीर भेटला होता वडिलांशी बोलून. वडील म्हणाले, असं काय नसतं, तू एकटा आहे म्हणून तुला असं वाटतंय. आता शुभम ती रात्र शुभमने जागूनच काढली, त्याला झोपूशीच वाटत नव्हतं. आता दुसऱ्या दिवशी शुभमने नलिनीला कॉल केला. रात्रीची भांडणं जी झालती त्याच्यावरून शुभम कॉलेजमध्ये होता आणि त्यांनी फोन केला आणि नलिनीला खरं खरं विचारलं, तू असं का बोलली? तर नलिनीने त्याला पूर्ण डिटेल सांगितले की मी असं असं पाहिलंय आणि तू लपवत तर नाही. मग शुभमचे एक दोन मित्र होते, तेही तिला म्हणाले की नाही, हे शक्य नाहीये, कारण की शुभम आमच्या बरोबरच होता आणि तो एकटाच घरी गेला होता. आता नलिनी कशी तरी कन्व्हिन्स झाली होती. आज रात्री शुभमला कॉलेजमधून घरी जायला खूप भीती वाटत होती, कारण काल रात्रीचा परवा रात्रीचा इन्सिडन्स एवढा डेंजर होता आणि त्यात नलिनी त्याच्या संगती अशी बोलली होती, भांडणं झाली होती, त्यामुळे तो खूप डिस्टर्ब होता. तर त्यांनी काय केलं, त्याचे जे दोन मित्र होते तेही कुठेतरी हॉस्टेलमध्येच आजूबाजूला राहायचे, त्यांना त्यांनी म्हणाला की आजच्या दिवस आपण रूमवर झोपूया माझ्या आणि एक पार्टी करूया. तर कशाबद्दल पार्टी? तर शुभम मनातून घाबरला होता, पण तो त्यांना दाखवत नव्हता की माझ्याबरोबर कोणतरी पाहिजे नाही, त्यामुळे मी हे प्लॅन करतोय. ऍक्च्युली हा सगळा प्लॅन शुभमचा होता. आता ते जे दोन मित्र होते ते कन्व्हिन्स झाले, ते शुभम बरोबर त्या रूमवर आले, त्यांनी काय बियर वगैरे आणल्या आणि बाहेरून जेवण आणलं आणि हे ड्रिंक करू लागले. आता नॉनव्हेज होतं, तर त्याचा हे तिघ जण असे सोफ्याच्या इथंच खुर्च्या टाकून बसले होते. आता तो जो मित्र होता त्यातला एक जण म्हणाला, अरे झोपायला तर एकच सोफा आहे, आपण तिघं कुठं झोपणार? मग तो शुभम म्हणाला की अरे इथंच झोपा ना यार, एवढं काय. हे बोलतच होते आणि आता रात्रीचे दहा वाजले होते. शुभमच्या लक्षात आलं की आता मला त्याच्या गर्लफ्रेंडशी, नलिनीशी म्हणजे नलिनीशी बोलायचं. म्हणून शुभमने त्यांना म्हणाला की तुम्ही बसा, मी गॅलरीत जाऊन बोलतो. आता गॅलरी अशी होती की त्या गॅलरीत थांबलं तर जो मागं बेड होता तो दिसत होता आणि त्याचे मित्रही दिसत होते. शुभमने व्हिडिओ कॉल केला आणि नलिनीशी बोलू लागला. आता नलिनीला हे माहिती होतं की शुभम कॅज्युअली बियर वगैरे घेतो, त्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम नव्हता. आता नलिनी त्याच्या संगती बोलतच होती, जो विषय त्यांचा दुपारी झाला होता त्याच्याबद्दलच बोलणं चाललं होतं. आता नलिनीला अचानक लक्ष मागं गेलं तर त्याचे जे दोन मित्र होते त्यांच्या मधी कोणतरी एक मुलगी जिच्या अंगावर कपडेच नाही आणि तिचा चेहरा खूप विचित्र आहे ते दिसलं. आता नलिनी जोरात किंचाळली आणि फोन कट केला. शुभम पण गडबडला आणि शुभमने पुन्हा तिला कॉल केला. आता नलिनी फोन उचलतच नव्हती. शुभम खूप वेळ ट्राय करत होता, खूप वेळ ट्राय करत होता, पण ती फोन उचलतच नव्हती. आता शुभम पुन्हा मित्रांमध्ये आला आणि मित्रांबरोबर गप्पा मारू लागला. आता त्याच्यातला एक मित्र होता, तो टॉयलेटसाठी उठला आणि बाथरूमकडे गेला, टॉयलेटकडे गेला. अचानक आवाज झाला, जसं काय कोणी कोणाच्या कानावर चापट मारली. त्यामुळे हे दोघ जण, शुभम आणि त्याचा एक मित्र, ते टॉयलेटच्या दिशेला गेले. बघतो तर त्याचा मित्र तिथं पडला होता. त्यांनी त्याला उ-, उचललं आणि उचलून विचारलं, काय झालं, तू कसा काय पडला? त्याचा मित्र म्हणाला की मला यार कोणीतरी कानाखाली मारली. तर ह्यांनी बघतात तर खरंच त्याच्या कानावर वळ उठली होती. आता हे तिघही पूर्णपणे घाबरलेले. आता ह्या तिघांनाही असं काहीतरी ऍक्टिव्हिटी होत होती ती जाणवत होतं. ह्यांनी जे काय बियर वगैरे आणले होते त्या बॉटल्स हातामध्ये घेतल्या, जसं काय कुणाला मारणार आहे, आणि ते त्या रूम मधनं बाहेर जायचा प्रयत्न करत होते. पण ते गेट जे, अ, जे रूमचा दरवाजा होता तो लॉक झाला होता. हे गॅलरीत जाऊ शकत होते पण तिथं जाऊ शकत नव्हते. आता क्लिअरली हे दरवाजा उघडत होते, असे जे दरवाजा उघडायचा प्रयत्न करत होते, पण तो दरवाजा उघडला जात नव्हता. आता ह्यांना काहीच कळत नव्हतं. यांच्या हातात बॉटल्स होत्या, जसं काय हे तयारीतच आहे, कोण समोर आलं की मारणार. हे गॅलरीमध्ये आले आणि जोरात जोरात त्याचे जे दोन मित्र होते ते ओरडत होते, वाचवा वाचवा, कारण त्यांच्या समोर आता.